शिरसुफळ गाव, बारामती तालुका, जिल्हा पुणे, राज्य महाराष्ट्र, देश इंडिया, खंड आशिया आणि
बरं झालं. चंद्र पृथ्वी.
हा ग्रह.
<laughs>
आणि मी अजय. गेलं काय?
वर जाऊन
कोणी टावर देतोय का बांधून मला टावर?
चला मित्र, आता आपण घरी. हां, बघा मित्र, आता आपण टेरेसवर आलेलो आहोत. स्वागतम सुस्वागतम Marathi one man show channel. बघा मित्र, कसे असा लाईव्ह पहिल्यांदाच बघायला मिळतो मित्र. आपले सगळे वेगवेगळ्या प्रकारचे लाईव्ह असतात. काही दिवसापूर्वी आपण 15 मजल्यावर लाईव्ह घेतला होता. गणपतीमध्ये आपण क्राऊडेड लाईव्ह घेतला होता. घरामधनं बसून आपला लाईव्ह असतो. वाईट ट्यूब स्टुडिओ म्हणजे आपल्या घरातनं. आणि हा शेतामधला लाईव्ह आहे. नक्की चॅनलला जाऊन व्हिजिट करा. पावसाचे चिन्ह आहे, काळ आबाळ आलेलं आहे. हो मग, हो मित्र, असं दृश्य पाहायला क्वचित मिळतं. आपल्या शहरामध्ये दगदगीत जीवन असतं, मग त्यामुळे मी 15 दिवस बारामतीला असतो, 15 दिवस पुण्याला असतो. पण आता पुढच्या महिन्यापासून आपण 2 दिवस बारामतीला असणार आहे. आठवड्यातले 2 दिवस बारामतीला आणि 5 दिवस पुण्याला. तिकडे तलाव आहे मित्र, दिसत असेल तुम्हाला. टाकू का? हो काका इकडे टेरेसवर लाईव्ह घेत आहे. स्वागतम मित्र, आम्ही पुणेकर आहे. नमस्कार काका, स्वामी समर्थ काका नमस्कार, दादा नमस्कार. बघा वरनं आलोय आता मी खाली. आमचे अजय दादा बसलेले आहेत तिथे दिसत. बघा मस्त वातावरण आहे. मेघा रे मेघा रे मत परदेश जा रे, आज तू प्रेम का संदेश बरसा रे. हो, हे गाणं आठवतं असं ढगं बघितलं की मित्र. मस्तपैकी मौसमी चटर्जी आणि जितेंद्र यांच्यावर ते फिल्मीत केलेलं गाणं, तेच गाणं आठवतं मित्र. मेघा रे मेघा रे मत परदेश जा रे, आज तू प्रेम का संदेश बरसा रे. हो मित्र, बघा कसं किती सुंदर वातावरण आहे, सनसेट आहे. बघा आता कसं उजेड आहे, अजून 7 वाजले तरी उजेड आहे. आता आलेलो आहोत आपण टेरेसवर. Marathi one man show चॅनलमध्ये स्वागत आहे आपले. 2 तारखेपासून आपले लाईव्ह असतील मित्र, रोज कंटिन्यू. हो, मला मॉबमध्ये लाईव्ह घ्यायला फार आवडतात, <laughs> तेवढी एनर्जी लागते मित्र. आणि माझं एज 56 आहे. आपलं ह्या वयात पण आपला मी एका वर्षामध्ये 21,000 सबस्क्रायबर मिळवणं म्हणजे चेष्टा नाही. आमच्या अजय सोमोशींना माहिती आहे, त्यांचा पण चॅनल आहे, त्यांनी पण भरपूर कष्ट केलेले आहेत. कारण एका एका यूट्यूबरला एवढे सबस्क्रायबर मिळवणे आणि यूट्यूबचे सगळे रूल्स फॉलो करणे फार अवघड. हे लोकांना सोपं वाटतं बोलायला, पण जो यूट्यूब चॅनल काढतो, जो कष्ट करतो त्यालाच माहिती असतं. आमचे अजय डॉट शिल्पा आहेत, आमचे बरेचसे सहकारी आहेत, माझे भरपूर यूट्यूब फॉलोअर्स आहेत. सगळ्यांना आम्ही मार्गदर्शन करत असतो. मी तर मार्गदर्शन करत असतो, सगळ्यांना सांगत असतो असे व्हिडिओ करा, तसे व्हिडिओ करा. आणि काही जण ऐकतात, काही काही जण म्हणतात ठीक आहे आम्ही आमचं करू, कारण की प्रॉब्लेम सगळ्यांना येत असतात. बघा मित्र, किती सुंदर वातावरण आहे. हो, आम्ही पुणेकर, मी पण पुणेकरच आहेत. आमचे पुणेकर दादा आहेत, जुन्नरमध्ये राहतात, त्यांचा पण चॅनल आहे परी आर्या व्लॉग्स अजय सोमोशे म्हणून. नक्की चॅनलला व्हिजिट करा, कमेंट. आमचा फॅमिली चॅनल आहे तो. आमचे तीन चार फॅमिली चॅनल आहेत मित्र. आम्ही यूट्यूब फॅमिली एकत्र यूट्यूबवर आमची ओळख झालेली आहे. अजय सोमोशी, परी आर्या व्लॉग्स, अजय डॉट शिल्पा, त्यांचे 150 सबस्क्रायबर आहेत. 1,50,000 सबस्क्रायबर आहेत. आणि आमच्या अजय सोमोशी यांचं पण आता 50 केकड धोडधोड चालू आहे. आपली 25 केकड धोडधोड चालू आहे. आपण वन मॅन शो आहे. आणि आपली मराठी संस्कृती आहे, त्यांचं पण चॅनल आहे. त्या पण आमच्या इकडे अजय डॉट शिल्पा यांच्या गावाकडे आल्या होत्या. आमच्या अजय सोमोशी पण आमच्या इकडे गावाकडे आले होते. तालुका बारामती, जिल्हा पुणे. आणि शहरातल्या लोकांना गावाकडे यायचं म्हणजे एक पिकनिक प्रकारे असतं. हो, हॉटेलमध्ये इकडे तिकडे जाण्यापेक्षा शीशोरला जाऊन अपघात होतात. इकडे गावाकडे एकदम सुरक्षा आहे, सेफ आहे आणि वातावरण फार सुंदर आहे. त्यामुळे मला.